पत्ता करतो गुल हो.
एखाद्याचा व्यक्तिगत संबंध असेल, एखाद्याने बोलवलं तर जाऊ नये असं म्हणता येणार नाही ना. त्याच्यामुळं जेवायला कुठं जायचं असेल तर त्याची परवानगी घ्यायची गरज नाही ना. एखाद्या प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर, प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर तुम्ही कसा अंदाज वर्तवू शकता की यांनाच हे गेले म्हणून? त्यामुळे मला असं वाटतं वर्षानुवर्ष काम केलेले लोक आहे सोबतचे. व्यक्तिगत आता आम्ही एखाद्या वेळेस व्यक्तिगत भेटलो तर काय आम्ही काय गळा पकडायचा का एकमेकांचा?
तुमच्याकडे फोडाफोडी सुरू झाली आहे.
वेळ आल्यावर होईल ना या सगळ्या गोष्टी बरेच.
अहो पण काल आदित्य ठाकरेच म्हणाले की जाताना विचारून जायला काय हरकत आहे? तुमची भूमिका मॅच्युअर्ड आहे, पण ते स्पष्टपणे म्हणतायत.
आता त्यांनी सांगितलं असेल ज्याला सांगायचं त्यांना, तिथं लोकसभेच्या गटनेत्यांना वगैरे सांगितलं असेल.
आणि या उपाय आता उदय सामंत म्हणतायत की आता सकाळी खायचं काय, दुपारी काय खायचं, रात्री काय खायचं याचे निर्देश येतील म्हणे तुमच्या पक्षाच्या खासदारांना.
मला वाटतं याच्यावर पूर्ण चर्चा झालेली आहे, पूर्ण खुलासा संबंधित खासदारांनी केलेला आहे आणि पक्षाच्या वतीनं सुद्धा झालेला आहे.
एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांवर टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे आम्हाला सवंगडी समजायचे, आताचे घरगडी समजतात. आमदार आणि खासदार अविश्वास दाखवतात हे चुकीचं. माझ्यावरही अविश्वास दाखवला, मी उठाव केला.
उठाव नाही केला, बंड नाही केलं, गद्दारीच केलेली आहे. ईडीच्या भीतीनं, सीबीआयच्या भीतीनं आणि सत्तेच्या मोहापायी ही गद्दारी केलेली आहे. हा काही उठाव नाही आहे, काय मंगल पांडे नाही आहेत.
आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ. बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राटांनी त्यांचा आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला. सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहिलो, यापुढे राहू. सत्ता हे सर्वस्व नाही. हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत यांना मी गांडू म्हणतो. संकट काळामध्ये नेत्याबरोबर राहायला पाहिजे, पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील. तुम्ही काही कारणं देताय जाण्याची. तुम्हाला पक्षानं, तुम्ही राजन साळवी आज जे दिसताय राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे. तुम्हाला शिवसेनेने नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, 3 वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अमुक अमुक अमुक, आम्ही कोण, कोण संजय राऊत कोण? आमच्या मागे शिवसेना ही चार अक्षर आहेत म्हणून आम्ही आहोत. हे नालायक लोक आहेत.
बाळासाहेब ठाकरे असताना सर्वांना सवंगडी समजायचे, सवंगडी समजायचे, मात्र आता कुठेतरी घरगंडी समजतात असं एकनाथ शिंदे म्हणत, त्यामुळे मला उठाव करावा लागला.
गडबड़ी लेकर आप दिल्ली में मीटिंग कर रहे हो, शरद पवार से मुलाकात नहीं हुई सर आपकी?
बघा बघा, हा उठाव बिठाव काय नाही, ही गांडूगिरी आहे. ईडीला घाबरून पळालेले हे लोक आहेत, ईडी आणि सीबीआय. गरगडी जर ते असते ते त्यांना आमदार केलं असतं. गरगडी असते तर त्यांना इतके वर्ष महत्वाची खाती मंत्रिमंडळात दिली असती. हा, घरगडी असते तर नगरविकास खात्यासारखं दुसऱ्या क्रमांकाचं खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडलं दिलं असतं का? नगरविकास खातं हे कधी मुख्यमंत्री आपल्याकडून सोडत नाही. फडणवीसांचं बघा, माननीय उद्धवजींनी नगरविकास खातं जे सीएम कडे असायला पाहिजे ते त्यांनी आपल्या जवळच्या सहकारी म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं. एकनाथ शिंदे हा खोटारडा माणूस आहे.
सरकारने एक नवीन हे काढलेलं आहे की 70% फक्त खर्च करावा, 30% कपात आणलेली आहे. कोणत्याही प्रत्येक विभागाला असे आदेश दिले की 30%ची तुमची खर्चावर कपात आता आणा.
कारण पैशाची उधळपट्टी फार सुरू होती मधल्या काळामध्ये.
त्याबद्दल वेगवेगळ्या.
जे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की फुकटच्या योजना मतांसाठी ज्या आल्या त्याच्यामुळे तिजोरीवरती भार पडतोय, सरकार चालवणं कठीण आहे.
अरे मला एक अजितदादांची एक गोष्ट कळत नाही, सरकारची कळत नाही, मुख्यमंत्र्यांची एक गोष्ट कळत नाही. एवढा वास सुटलाय रे, रोज एक प्रकरण निघत, इतका वास सुटलाय, तुम्हाला दिसतच नाही का ते? अरे त्या मुंडे नावाचा इतका वास सुटलाय त्या धनंजय मुंडेचा, रोज एक प्रकरण निघतंय, रोज एक प्रकरण, रोज आहे डेली. काय पाहिजे तुम्हाला आणखी? याच्यापेक्षा पाहिजे काय? तरी तुम्ही वाचवायला लागलात. आम्हाला तर अशी शंका यायला लागली, संशय यायला लागलाय, सरकार बहुतेक पुरावे नष्ट करून, चार्जशीटमध्ये काही गोष्टीचे हेराफेरी करून आरोपी सोडून देणार अशी शंका आहे. मराठ्यांविषयी तुमच्या मनात खूप तिरस्कार दिसतोय सरकारच्या, असं मला वाटायला लागले. आता शंका का घेऊ नये तर त्याचं कारण आहे, खंडणी मागणारा हाच खून करणार आहे, तरी त्याला 302 मध्ये घेतलं जात नाही, 120 ब मध्ये घेतलं जात नाही. दुसरं, ज्यावेळेस हा आरोपी खून करून फरार होते त्यावेळेस यांना सांभाळलं कोणी, यांना गाड्या कोणी दिल्या, ते सह आरोपी आणखीन केले नाहीत, का शंका येऊ नये? उज्ज्वल निकम साहेबाची आणखीन नियुक्तीच नाही, का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? ज्या डॉक्टरांनी मदत केली, दुखत नसून त्याला हॉस्पिटल ठेवलं, त्याला सह आरोपी का केलं नाही? ज्या शिवाजीनगर PI चा संशय येतोय, API PI काय असेल तो गेवराई पोलीस स्टेशनचा, तुम्ही त्यांना त्याच्यामध्ये घेत नाहीयेत सह आरोपी म्हणून, का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? का शंका येऊ नये? इतके मोठे रोज मॅटर निघते, एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर निघतोय.
भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व सुरू आहे. मी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी 18 तारखेपर्यंत राज्याच्या सर्व विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष आम्ही याचा संकल्प केला आहे. भारतीय जनता पार्टीचे 1 कोटी 10 लाख सदस्य झालेले आहेत, प्राथमिक सदस्य झालेले आहेत. सोबतच राज्यामध्ये 5 लक्ष ॲक्टिव्ह मेंबर, क्रियाशील आणि सक्रिय सदस्य व्हावे असा हा प्रवासाचा भाग आहे. आज नांदेडमध्ये आमचे सर्व आमदार खासदार, खास करून अशोकराव चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेडची बैठक होणार आहे. नांदेडमध्ये 4-5 जिल्ह्याचं आम्ही या ठिकाणी नियोजन करणार आहोत. आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी या हे संघटन पर्वाचे प्रमुख आहेत. मला असं वाटतं की जो आम्ही निश्चय केला आहे, 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा, ज्या पद्धतीने आम्ही जनतेमध्ये जातो आहे, घर चलो अभियान करतो आहे, रस्त्यावर, पाणठेल्यावर, चौकामध्ये सदस्यता अभियान करतो आहे, जनता ही माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या मागे उभी आहे, जनता ही आमचे राज्याचे नेतृत्व देवेंद्र यांच्या मागे उभी आहे. आणि जेव्हा आम्ही सदस्यता अभियानाकडे जातो आहे घरोघरी, तेव्हा खास करून जनता ही या सदस्य अभियानामध्ये येण्याकरता उत्सुकतेने भाग घेता, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचं जे 20 तारखेपर्यंत आम्ही विचार केला आहे, 1.5 कोटी सदस्यसंख्या आम्ही पूर्ण करू. मला वाटतं आजच्या दौऱ्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा एक चांगला सदस्यता अभियान सुरू होईल.
नितेश राणे म्हणाले की विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना, सरपंचांना निधी मिळणार नाही.
मी कालच बोललो यावर.
भाजपात प्रवेश कराल तोच निधी मिळेल.
हा फंडा खरं तर उद्धव ठाकरे यांचा होता. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांनी अलिखित आदेश काढले होते त्यांच्या मंत्रिमंडळाला की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही आमदार जर मंत्र्याकडे आला तर कुठल्याही आमदाराला, भाजपच्या आमदाराला कुठलाही पैसा द्यायचा नाही, कुठलाही निधी द्यायचा नाही, असं अलिखित आदेश उद्धव ठाकरेंनी काढले होते. परंतु नितेश राणे साहेब यांनी काही त्या ठिकाणी उच्चार केला असेल, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे ज्या पद्धतीने त्यांनी विधानमंडळाच्या राष्ट्रपती महोदयाच्या अभिनंदन प्रस्तावाच्या वेळी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं होतं, विरोधी पक्षाला आश्वस्त केलं होतं की आमचं सरकार हे पारदर्शीपणे चालेल, गतिशील चालेल आणि सोबत आमचं सरकार महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावावर अन्याय करणार नाही. याचा अर्थ असा आहे की 288 आमदार जिथून निवडून आले त्या सर्व आमदाराच्या मतदारसंघामध्ये आमचं सरकार कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विकासाचा अन्याय करणार नाही. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार संपूर्ण महाराष्ट्राला सर्व विभागाला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मुंबईतील पेटंट कार्यालय दिल्लीला का हलवण्यात येत आहे? आदित्य ठाकरे म्हणतात की भाजप आपल्या कथेतून मुंबईचा अपमान करत आहे.
काय काय केलं आहे?
पेटंट कार्यालय मुंबईला का हलवण्यात येत आहे?
खोटारड्यात ते खोटं बोलत राहतात दिवसभर, ते नरेटिव्ह सेट करत राहतात, काही कुठं जात नाही, कुठलं कार्यालय काही नाही, दिवसभर काही ना काही दिवसभर पुढे सोडतात, त्याच्यावर आपण बोलत राहतो.
भाजप आपल्या कथेतून मुंबईचा अपमान करत.
काही नाही आहे, कुठलं कार्यालय जात नाही, कुठला विकास जात नाही आहे. देवेंद्र फडणवीस सरकार आहे, पारदर्शी गतिमान सरकार आहे आणि जे येईल ते महाराष्ट्रात येईल, महाराष्ट्रातून काही जाणार नाही.
अजित पवार धनंजय मुंडेंना पाठीशी घालतात असा आरोप होतोय.
अजितदादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे. अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही. तात्काळ तडफड निर्णय करणारा नेता अजित पवार आहे. त्यामुळं त्यांना ज्या दिवशी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये ते निर्णय करतील. आम्हाला ज्या दिवशी वाटलं आमच्या पक्षातल्या लोकांची चूक आहे आम्ही निर्णय करू. त्यामुळं मला असं वाटतं की अजितदादाचा निर्णय हा तात्काळ तडफड आणि पारदर्शी असल्यामुळं जर त्यांना काही वाटलं तर ते निर्णय घेतील. पण मला असं वाटतं सध्या ज्या पद्धतीचं चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणत्या पक्ष निर्णय करणार नाही.
आज मी परभणीच्या दौऱ्यावर आहे आणि परभणीच्या दौऱ्यावर असताना या देखील परिसरातल्या माझ्या विभागाचा आढावा मी आता 9:30-10 वाजता घेणार आहे. आणि या भागामध्ये देखील आमचे सगळे जे आमदार महोदय आहेत, शिवसेनेचे आहेत, महायुतीचे आहेत, त्यांचे देखील MIDC बाबतचे जे काही म्हणणं आहे ते देखील मी ऐकून घेऊन परभणीला जाणार आहे आणि परभणीचा शेतकरी मेळाव्याला मी उपस्थित राहणार आहे.
साहेब, बाळासाहेब ठाकरे आम्हाला सवंगडी समजायचे, आता ते घरगडी समजतात. आमदार खासदारावर अविश्वास दाखल केला जातोय म्हणून आम्ही उठाव केलाय, असं म्हणत एकनाथ शिंदेंनी संजय राऊत यांच्यावर टीका केली.
नाही, मला असं वाटतं की आता माझ्यासोबत इथे बालाजीराव कल्याणकर देखील आहेत, मी देखील आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्यामागचं एक महत्त्वाचं कारण होतं, कारण वंदनीय बाळासाहेबांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की काँग्रेसमय शिवसेना मी व्हायला देणार नाही आणि काँग्रेसबरोबर जाऊ नये ही आमची सगळ्यांची भूमिका होती. काँग्रेसनं जो धनुष्यबाण आमचा काढून घेतला होता तो वंदनीय बाळासाहेबांचा धनुष्यबाण पुन्हा आणण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि त्या उठावामध्ये आम्ही सामील झालेलो होतो. आपल्या एक लक्षात येत असेल की या विधानसभेच्या निवडणुकीनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं शिवसेनेचं नेतृत्व हे महाराष्ट्रभर तर सर्वमान्य झालं आहे, पण देशभरामध्ये देखील झालेलं आहे आणि शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं चालणारी आहे आणि ती एकनाथ शिंदे चालवतात, त्याच्यावर शिक्कामोर्तब देखील झालेला आहे.
खोतकर साहेबांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत. ते माझ्याकरता वडिलांप्रमाणे आहेत आणि जालनामध्ये माझा आज पहिलाच दौरा होते मंत्री म्हणून. मी आज त्यांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि रामदासभाई आणि खोतकर साहेब हे असं समीकरण आहे राज्यामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा हा पुढे घेऊन जाण्यासाठी अविरत प्रयत्न केले. त्यांचे अनुभव आमच्यासारख्या तरुण मंत्र्यांसाठी महत्वाचे आहे. ते अनुभव घ्यायला आलो आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायला आलो.
काय
नेहमी देत असतात. त्यांच्या गुरुमंत्रांमुळेच आज योगेश कदम आणि रामदास भाईंच्या आशीर्वादामुळे आणि आमच्या नेते मंडळीच्या आशीर्वादामुळे योगेश कदम मंत्री झालेले आहेत.
कारण एकीकडे आता महसूलच्या जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर हल्ले चालले आहेत, त्यांना पोलीस प्रशासन मदत करत नाही असं त्यांच्या ओरड आहे. आपण अशाकडे
आज माझा विभागीय दौरा होत असताना ही बाब लक्षात आलेली आहे आणि एसपींच्या सोबत देखील मी चर्चा केलेली आहे. खास करून वाळू माफियांच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स हे स्वीकारलं जाईल. कोणाही राजकीय पक्षाचा वाढदिवस असला तरी सुद्धा अशा पद्धतीचे हल्ले हे सहन केले जाणार नाहीत. किंबहुना आज जे काही वाळू माफियांचा हौदोस महाराष्ट्रामध्ये होतोय तो कमी होण्यासाठीच नवीन वाळूचं धोरण हे देखील महाराष्ट्रामध्ये लवकरच लागू होईल. आमचे मंत्री महोदय बावनकुळे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्या दोघांसोबत एक चर्चा देखील झालेली आहे. नवीन धोरण जे आहे ते पब्लिक डोमेनवरती देखील आपण हरकती करता टाकलेलं आहे. येत्या काही दिवसात त्याच्यावर निर्णय होईल आणि ज्यावेळेस हे नवीन धोरण लागू होईल तर आपोआपच हे जे काही वाळू माफियांचे प्रकार आहेत ते आपोआप थांबतील.
हे बघा, पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पीक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पीक विमा हा बंद होणार नाही.
पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे एजन्सीना जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
पत्ता करतो गुल हो.